हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. समसारा चित्रपट येतोय तुमच्या भेटीला आणि ऋषी माझ्या सोबत आहे. कसा आहेस?
मी मस्त आहे.
पण तू आल्याला मला असं बोललाय की I am ready. मग तू कधीपासून इतकं वेट करत होता की असं असतो पहिला चित्रपट नसतो, पण एक चित्रपट जो एका अशा कोस्टार सोबत ज्याची प्रेक्षक वाट बघतायत आणि इतका वेगळा विषय आणि अगेन मराठी, काय सांगशील आता, काय भावना?
म्हणजे मी म्हणालो I am ready कारण कामासाठी I am always ready, म्हणून मी म्हणालो की I am ready. तसं काही नाहीये, पण येस, सायलीसोबत एक चित्रपट आफ्टर नाईन इयर्स तर मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि खूप नॉस्टॅल्जिक वाटतंय. म्हणजे ऑलमोस्ट तसंच वाटतंय जेव्हा कायदे परदेस केला होता आम्ही आणि रिलीज होणार होतो, ऑन एअर येणार होतो कायदे परदेस, तेव्हा जसं वाटत होतं ऑलमोस्ट तसंच वाटतंय.
हो
It's a very very sweet feeling की आम्ही परत एकत्र काम केलं आहे, काहीतरी नवीन आहे, नवीन प्रयत्न आहे. ऑनेस्टली से असं अशा एक सिनेमा आहे जिथे जे काही आता आतापर्यंत ट्राय केलंय मराठीमध्ये तसं तसं नाहीये, काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न आहे. म्हणजे आता आम्ही कितपर्यंत सक्सेसफुल झालो that is a different story altogether, पण काहीतरी वेगळं आहे, काहीतरी नवीन आहे. तर I am excited, I am excited and I am ready.
अगदीच.
<laughs>
पण ऋषी, मी तुला जेव्हा काहे दिया परदेस नंतर अनेक भूमिकांमधून जेव्हा बघत आले, मी जेव्हा जेव्हा ऋषीचा Interview घेते तेव्हा तेव्हा तो ग्राउंडेडच असतो. म्हणजे तो कधीही बोलताना त्याचं त्याचं ते पहिलं काम आहे असंच बोलतो. तर हे कुठे जपून ठेव, कोणी मदत केली आणि हे कसं जपलं गेलंय?
मला माहिती असं असं वाटतं का तुला?
हो, तुला नाही वाटत?
मग <laughs> माहित नाही, असू शकतो असं. म्हणजे मला माहिती काही मदत वगैरे काही नाही, पण मी तसंच आहे मला वाटतंय. नवीन काम म्हणजे नवीन सुरुवात तसंच आहे.
हम्म
तर एक काम सक्सेसफुल झाला म्हणून नवीन काम पण तसंच होणार आहे तशी काही गॅरंटी नाहीये. म्हणून नवीन कामला नवीन कामास म्हणजे नवीन काम आहे आणि नवीन सुरुवात आहे तसंच बघायला पाहिजे आणि तसंच करतो मी. प्रॉबेबली that is why. खरंच मला माहित नाही, पण मला असं वाटतंय that is why.
अगदीच. पण हे पण खूप छान आहे की तुला माहिती नाही की तू काय करतोयस आणि ते तर त्यातच एक वेगळी गंमत असते.
पण तसंच आहे ना, म्हणजे आपल्या इंडस्ट्रीमध्ये नवीन काम म्हणजे सक्सेसफुल होईलच कारण मागचं काम सक्सेसफुल होतं तसं काहीच नाही आणि तसं घडत पण नाही. तर तसं विचार करणं की नाही आता होईल सगळं बरं होईल, तसं I think that is wrong.
हम्म
तर मी नवीन प्रवास सारखंच बघतो. With every project it is like a new start. तर मी नवीन सुरुवात सारखंच बघतो सगळं.
Great great. पण ना जेव्हा तूही तुझे इंडिव्हिज्युअल फोटोज टाकतो, सायली तिचे इंडिव्हिज्युअल फोटोज टाकते, तुमचे जे फॅन क्लब आहे जे तेव्हा तयार झालेले ते अजूनही ना त्याच्यावर कमेंट करायचे की प्लीज तुम्ही दोघं एकत्र या, काहे दिया परदेसचं सेकंड पार्ट आणा, हे करा ते करा, अजूनही ते चालू आहे.
हे अजूनही खूप ऍक्टिव्ह आहे.
अगेन जेव्हा समसारा येतो आणि तुला फोन येतो की तुझी को ऍक्टर सायली आहे, तर एक असतं की अरे मग आम्ही लव्ह मूवी केला पाहिजे होता किंवा प्रेमाचा कोणता तरी मूवी करायला पाहिजे होता. अगेन समसारा तुमच्याकडे येतो आणि ऑल टुगेदर वेगळा चित्रपट आहे, वेगळी स्टोरी आहे. मराठीमध्ये फार कमी अटेम्प्ट असे होतात जे समसारासारखे चित्रपट करतात. जेव्हा ही स्क्रिप्ट आली आणि सायली आहे को आर्टिस्ट, काय मनात आली आलं?
I think the first thing is मला मी लीडसाठी त्यांनी मला खूप म्हणजे एंडला कास्ट केलं.
ओके.
मला काहीतरी वेगळं रोलसाठी विचारलं होतं या फिल्मसाठी, पण तरी मला करायचं होतं कारण काहीतरी वेगळं होतं.
हा हा
आणि मग मला कळलं की ते मला लीडसाठी they are looking at it, तर आणि सायली करणार आहे, तर मी खूप खुश होतो. म्हणजे मला आम्हाला एकत्र काम करायचं होतं आणि गेले नऊ वर्ष मला असं वाटतंय की आम्ही बोलत होतो की आपल्याला काहीतरी करायचंय, काहीतरी करूया, काहीतरी छान करूया, काहीतरी वेगळं करूया. आणि सायलीने खूप वेळा ट्राय पण केलंय. मला मला असं वाटतंय मी पण खूप वेळा असं असं ट्राय केलंय की म्हणजे या चित्रपटासाठी सायलीला बघा, नाहीतर सायलीने तर खूप वेळा ट्राय केलंय माझ्यासाठी की ऋषीला बघा, एकदा एकदा ट्राय करून बघा.
हम्म. हम्म.
तो बोलतो मराठी, म्हणजे त्याची मराठी एवढी छान नाहीये पण तो स्क्रिप्ट वाचून प्रॉपर मराठी बोलू शकतो. तर पण काही जमलं नाही, काहीच जमलं नाही. मग जसं कायदे परदेस घडला म्हणजे काहीच असं काही फिक्स नव्हता. मी लास्ट ऑडिशन होतं, लास्ट ऑडिशन द्यायला आणि ओके झाला. इथे पण तसंच झालंय. मी लास्ट डेला म्हणजे दोन तीन दिवसानंतर शूट सुरू करायचंय आणि माझं माझी कास्टिंग झाली, तसं झालंय. म्हणजे it is it was it was destined earlier also, आता पण तसंच आहे, मिळाला मला म्हणून आम्ही एकत्र करतोय. पण कायदे परदेस वॉज अ बेंचमार्क, म्हणजे खूप वेगळं होतं.
हम्म.
तसं काही म्हणजे म्हणजे मला जास्त माहित नाहीये, पण मला असं वाटतंय की तसं काही मराठी टेलिव्हिजन मध्ये तसं काही ट्राय केलं नव्हतं, कोणीच ट्राय केलं नव्हतं की म्हणजे अर्धा शो हिंदीमध्ये असं असं try, it was a new attempt.
हो. हम्म.
तर काहीतरी वेगळं होता तेव्हा पण आणि आत्ता पण काहीतरी वेगळं आहे. I just hope की म्हणजे <laughs> काय दिवस परदेस जसं वर्क झाला होता हे पण तसंच वर्क होईल.
अगदीच अगदीच. पण ना फार कमी कलाकार आहेत जे ऑन कॅमेरा सांगतात की माझ्यासाठी माझ्या को आर्टिस्टने ट्राय केलं किंवा माझ्यासाठी माझ्या को आर्टिस्टने फोन केला किंवा ती धडपड करते माझ्यासाठी की ऋषीला बघा.
हो, खूप ट्राय केलं.
तर तुला कळतं इंडस्ट्रीमध्ये ही फ्रेंडशिप तुला किती महत्वाची ठरली, कारण का सायली खूप चांगली आहे, म्हणजे आम्ही तिला ऑफ कॅमेरा पण ओळखतो, ती फार तशीच आहे जशी तू तू आता तिची ओळख करून दिली एक वेगळी की ती धडपडते. तर ही मैत्री नऊ वर्ष आणि आत्ता ही कशी जपली आहे?
मी खरं सांगू तुला ना, तर असं नाहीये की आम्ही दररोज बोलतो किंवा भेटतो, तसं अजिबात नाहीये. म्हणजे आम्ही मला असं वाटतं की दर सहा महिन्याला सात महिन्याला असं भेटतो किंवा बोलतो. पण the good part is जेव्हा पण आम्ही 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 बोलायला सुरुवात करतो ना, तसं वाटत नाही की सहा महिने निघून गेले आम्ही बोललोच नाही. तसंच वाटतं की we start from the same chapter all over again.
हा.
म्हणजे बुक जे बुक होती ते सुरुवातीपासून सुरू झाली परत.
हम्म.
तर असं कधीच वाटत नाही की आम्ही खूप बोलत नाही एकमेकांशी वगैरे.
आम्ही कामाबद्दल बोलतो, म्हणजे की म्हणजे जर मला काही आवडलं नाही, की काहीतरी आवडलं मला, तर मी नक्कीच तिला फोन करणार आणि तिला सांगणार की मला हे आवडलंय आणि तू खूप छान काम केलंय. ती पण तसंच करते. तिने तिने माझ्यासाठी खूप धडपड ती करत होती, कारण तिला माहित होतं की मला मराठीत काम करायचंय. मी हिंदीत काम करत होतो, मला मराठीत काम करायचंय, कारण मला अजूनही असं वाटतंय की मराठी माझं होम ग्राउंड आहे.
हम्म.
मी माझ्या करिअरची सुरुवात मराठीमध्ये केली होती. मला जे काही मिळालंय ते मराठी इंडस्ट्री, मराठी भाषेमुळे मिळालं, तर मला काम करायचं आहे. जस्ट that लोकांना माहिती आहे की माझी मराठी तेवढी फार काही छान वगैरे नाही, पण सायलीला माहित आहे की जर मला स्क्रिप्ट मिळाली तर मी प्रॉपरली परफॉर्म करू शकतो, आणि जर उच्चारचा प्रॉब्लेम आहे तर मी डबिंग मध्ये मॅनेज करू शकतो सगळं. तिला माहित आहे, म्हणून ती खूप ट्राय करत होती, पण काही घडलं नाही. फायनली फायनली काहीतरी होतोय. आणि या प्रोजेक्टमध्ये पण तिने सजेस्ट केला होता, माझं नाव सजेस्ट केलं होतं, पण त्यांचे म्हणजे डायरेक्टर आणि प्रोड्युसरच्या डोक्यात काहीतरी वेगळं होतं. लास्ट मोमेंटला त्यांना असं वाटलं की नाही, ऋषीला कास्ट करूया. म्हणजे म्हणजे त्याने सायली जे काही सांगलं ते they did not take it well. मग नंतर त्यांना असं वाटलं की नाही नाही नाही, that is right, that is a right option, we should try that out. म्हणजे ट्राय करून बघूया, नाही जमला तर म्हणजे डबिंग आर्टिस्ट घेऊ, पण ट्राय करून बघूया.
पण मला इथे सगळ्यांना सांगायचं, म्हणजे मी आता स्टुडिओमध्ये त्याच्यासोबत बोलते, मी इतक्या कलाकारांचे Interview घेते, कलाकार मध्येच एक दोन वाक्य इंग्रजीमध्ये बोलतात, वेगळ्या भाषेत बोलतात, हिंदीत बोलतात. ऋषी, तू असं काही एक केलेलं नाहीये. आपण आता जवळजवळ सात आठ मिनिटं गप्पा मारतोय, तू तुझे प्रत्येक वाक्य मराठीतच बोललायस.
मी प्रयत्न करतोय, असं नाहीये मी मध्ये मध्ये इंग्लिश बोलतोय, पण <laughs>
एक्झॅक्ट. मग ते ते म्हणजे म्हणजे ते काय म्हणतात ते सवय असते, कधीतरी येतात इंग्लिश शब्द, पण तू जे बोलतोयस आता की सगळ्यांना वाटतं माझं मराठी छान नाहीये, पण तू खूप इम्प्रूव्ह केलंयस.
thank you thank you.
म्हणजे मला माहितीये यामागे बऱ्याच लोकांचा हात असेल, बरेच लोक तुला शिकवत असतील आणि हे सगळं असेल.
नाही नाही, बरेच लोक नाही, फक्त ईशा आहे, अजून कोणाशी बोलणार मी?
नाही. हम्म.
म्हणजे जर मी हिंदीत काम, मी युजली म्हणजे मध्ये मधल्या काळात मी फक्त हिंदीत काम करत होतो, म्हणजे तिथे तर काही असं काही संवाद होत नाही, म्हणजे मराठीत कसं बोलायचं, कोणीतरी मिळाला म्हणजे आपला ज्यांनी मराठीत काम केलेलं आहे असं कोणीतरी मिळाला तर ठीक, वरना नाही, म्हणजे अजिबात नाही.
हम्म.
जे काही म्हणजे मी मराठी शिकलो आहे किंवा मी मराठी बोलू मराठीत बोलू शकतो, जेवढं काही मी बोलू शकतो, असं नाहीये की खूप काही फार चांगलं वगैरे झालंय तसं नाही, पण जेवढं मी बोलू शकतो ईशामुळे बोलू शकतो. तीच प्रॅक्टिस आहे, म्हणजे तशी तशीच प्रॅक्टिस आहे, तेवढीच प्रॅक्टिस आहे. म्हणजे ती रात्री जेव्हा काम करून घरी येते तर आम्ही एक पंधरा वीस मिनिटात पंधरा वीस मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी मराठीत बोलतो, तेवढीच प्रॅक्टिस आहे, अजून काहीच नाही.
ओके, किती छान. आणि मला फार आवडते ऋषी की तू हे सगळं ऍक्सेप्ट करतोय. म्हणजे त्यात काही असं फिल्टर नाहीये कुठेच, एकदम नो फिल्टर ऋषी आहे आणि तो फार छान बोलतो आणि म्हणूनच त्यासाठी एक छान गेम आणलाय मी.
का नाही करणार एक्सेप्ट मी?
ओके, तू तुझं नेहमी हा सोपा आहे, माय फर्स्ट असं याचं नाव आहे, माय फर्स्ट.
ओ हो, मी गेम, चला ठीक आहे,
आणि त्याच्यानंतर एक रॅपिड फायर आहे which is very interesting.
Okay.
Okay, तू सगळ्याच कामाची सुरुवात माझं पहिलं काम अशी करतोस, म्हणून माय फर्स्ट हा गेम आहे. Simple simple. Okay, self gift पहिलं.
पहिलं सेल्फ गिफ्ट. आधी मी क्रिकेट खेळायचो, ठीक आहे, तर मी राजस्थान रिप्रेझेंट केलं under seventeen under twenty two वगैरे. तर माझी पहिली कमाई पण तस तेच होती, म्हणजे ते सेव्हन्टीन मध्ये जे काही आम्हाला छोटं नॅशनल खेळलो म्हणून जे काही जे रेम्युनरेशन मिळतं, तर त्यातून मला वाटतं मी एक मी शूज घेतले होते, शूज शूज बाय केले होते. आणि जे माझ्या ऍक्टिंग मध्ये जे पहिली कमाई होती त्याच्यातून जाऊन मी ड्रायफ्रूट घेतले होते. पंधराशे रुपयाची कमाई होती.
किती छान.
आणि मी विचार करून गेलो होतो, मला जे काही मिळेल ना, मला ड्रायफ्रुट्स हवे. मला टॉंग गार्डनचा एक एक पॅकेट येतो मोठा, तर तसे म्हणजे मला मला तीन किंवा चार पॅकेट हवे.
हो, ते तर घेत.
पंधराशे रुपये जे मिळाले ते जाऊन ड्रायफ्रूट घेऊन आलो होतो मी.
किती छान. पहिला पाहिलेला चित्रपट किंवा मराठी चित्रपट पहिला कोणता बघितला?
पहिला मराठी चित्रपट Sairat.
O great.
I had a very good start.
हा,
Sairat started with Sairat. म्हणजे सैराट कायदेपरदेस रिलीज झाला होता आणि I think two thousand sixteen मध्ये सैराट रिलीज झाला होता. सेम सेम इयर राईट? हा, सैराट.
ग्रेट. पहिलं कोणाला प्रपोज केलंय सगळ्यात पहिलं, की फर्स्ट प्रपोज कोणत्या स्टँडर्ड मध्ये केलंय किंवा
स्टँडर्ड नाही, कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये?
मी बॉयज स्कूलमध्ये होतो, तर स्टँडर्ड मध्ये काही प्रपोजलचा सवालच नाही, <laughs> प्रश्नच पडत नाही.
ओके
तर कॉलेजमध्ये फर्स्ट इयर.
ओके. जेवण बनवतो तू?
हो हो,
पहिला फसलेला पदार्थ कोणता आहे जो फसलाय?
मला भाजी वगैरे फार जमत नाही. मी नॉनव्हेज बनवू शकतो आणि चांगला बनवू शकतो नॉनव्हेज, म्हणजे काही प्रकारचं बनवू शकतो मी.
ओके, मग ते डाएट फूड बनवतोस की नॉर्मल?
नॉर्मल डाएट फूड काय, डाएट फूड वगैरे काही नाही, <laughs> कमी खातो मी पण.
ओके ओके हा हा ओके.
हा,
पहिल्यांदा घरच्यांचा मार कधी खाल्लास?
खूप मार खाल्ले मी. <laughs>
एक असा किस्सा आहे का की जिथे खूप मार खाल्लायस?
आणि चांगल्यासाठी असं नाहीये, म्हणजे माझी आईची अशी अशी जिम्मेदारी वगैरे होती की जे एक्झाम वगैरे द्यायचे, तर त्याच्यासाठी जे काही तयारी होती वाईल ग्रोईंग अप, माझी आई म्हणजे माझ्यासाठी सगळं करत होती. तर खूप म्हणजे हाणायची बोला. <laughs> <laughs> नाही नाही नाही.
आता खातोस ना? ओके. पहिला फोन कोणता घेतलायस? First phone.
First phone I think पहिला मोठा फोन मला माहित आहे. पहिला मोठा फोन मी घेतला होता ब्लॅकबेरी. आधी ब्लॅकबेरी चालू होतं आणि मी जेव्हा सुरुवातीला आलो होतो मुंबईला तेव्हा ब्लॅकबेरीचं कल्चर होतं तेव्हा, म्हणजे BBM बीबीएमचं culture होतं आणि बीबीएम मध्ये ते लोक ऑडिशन वगैरे पाठवायचे, म्हणून बीबीएम घेतलं होतं.
हा, हो हो yes, B B M, B B M, yes yes. हा हा. ओके.
बीबीएम काय ब्लॅकबेरी घेतलं होतं.
फर्स्ट रिजेक्शन
खूप रिजेक्शन आहे. काय फर्स्ट रिजेक्शन?
किंवा असं सांग की हा ओके ओके
हे बघा, मी आधी क्रिकेट खेळायचो, ठीक आहे, आणि प्रोफेशनली क्रिकेट खेळायचो. तर जसं आपल्या इंडस्ट्रीमध्ये आहे, म्हणजे सगळीकडे तुम्हाला रिजेक्शन मिळतं, सगळीकडे.
हम्म
म्हणजे तुम्ही दहा ऑडिशन दिले तर दहा किंवा काय म्हणजे पन्नास ऑडिशन दिले तर एक ऑडिशन वर्क होतो, तर फॉर्टी नाईन रिजेक्शन तुम्हाला फेस करावं लागतं.
हम्म करेक्ट.
मी आधी क्रिकेट खेळायचो, क्रिकेटमध्ये पण तसंच आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही परफॉर्म केलाय म्हणजे तुम्ही नॅशनल खेळणार किंवा त्याच्या पुढे जाणार किंवा I P L मिळणार तुम्हाला, तसं नाहीये. तर रिजेक्शनची रिजेक्शनची सवय आहे मला. म्हणजे first rejection I think could be under seventeen मध्ये मी एक राजस्थानचं टुर्नामेंट होतं अंडर सेव्हन्टीन आणि डिस्ट्रिक्ट टुर्नामेंटमध्ये मी हायेस्ट विकेट टेकर होतो आणि सगळं ओके होतं. आणि मला असं कळलं होतं की नाही, सिलेक्शन झालं आहे नॅशनलमध्ये, राजस्थान टीममध्ये सिलेक्शन झालंय. आणि आम्ही एकत्र सगळे बसलो आणि त्यांनी टीम अनाउन्समेंटची सुरुवात केली आणि अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा नाम झाले, माझं नाम नव्हतं. First stand by Rishi Saxena. That was my first rejection that I remember. आणि खूप वाईट वाटलं होतं, खूप वाईट वाटलं होतं. First rejection that I actually remember.
पण ऋषी, तुला आत्ता चान्स दिला की ऍक्टर की क्रिकेटर, तू आता आत्ता काय?
Actor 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 म्हणजे माझं पहिलं प्रेम आहे क्रिकेट आहे पहिलं प्रेम, पण प्रेम आहे म्हणजे sometimes you have to let it go.
Actor. Okay okay. Hmm hmm hmm
तर तसं झालंय क्रिकेट सोबत.
फर्स्ट प्राऊड मोमेंट ज्यामुळे आई बाबा फार खुश झालेले.
काय दे बोलत काय दे बोलत खूप खुश होते, खूप खुश होते.
काय दे आपण?
कारण मी ट्रेंड ऍक्टर नाही.
हम्म
मला असं वाटलं की मला आता मॉडेलिंग करायची म्हणून मी मुंबईला आलो आणि म्हणजे खूप डिस्कशन करून आलो होतो की म्हणजे मला एवढे पैसे द्या, मी हे कर मी हे करणार आहे, मी ते करणार आहे. तेव्हा काही म्हणजे तेवढी समज समज नव्हती. मी आलो होते आणि मला असं कळलं की मला मॉडेलिंग जमणार नाही. तर बाबांनी मला सांगितलं, म्हणजे माझी मित्रांनी मला सांगितलं की तू ऍक्टिंग ट्राय कर ना, म्हणजे थोडासा एफर्ट घाल, म्हणजे काही काही वर्कशॉप वगैरे असेल तर वर्कशॉप अटेंड कर, तुला कळेल काय ऍक्टिंग काय आहे. आणि मग मला कळलं की नाही, मला ऍक्टिंग, मी वर्कशॉप वगैरे केले आणि मला कळलं की मला ऍक्टिंग खूप आवडते, मला हे करायचंय. म्हणजे फायनली मला काहीतरी मिळालंय क्रिकेट नंतर, मला काहीतरी मिळालंय जे मला खरंच कळायचं कळायचं काय म्हणजे करायचंय कळायचंय असं होतं.
हम्म Which is okay.
मला खरंच करायचंय असं काहीतरी मला मिळालं. तर त्यानंतर मला हे पण कळलं की मला ऍक्टिंग कळत नाही, मला जमत नाही ऍक्टिंग, मला आवडते पण मला कळत नाही काय करायचं, कसं करायचं.
हम्म. ओके. हम्म.
तर मी परत जयपूरला गेलो, थोडा थिएटर केलं, थोडं रायटिंग केलं, थोडं शॉर्ट फिल्म्स केले स्वतःसाठी, शूट केले. थोडं कळलं मला की काय आहे, म्हणजे ऍक्टिंग अशी आहे, म्हणजे मला असं थोडासा हिंट मिळाला. आणि मग मी त्यांना परत सांगितलं आता मला ऍक्टर व्हायचंय, मला परत जाऊ दे. तर it was very tough for them. I come from a middle class family यार. म्हणजे आता दर एक एक वर्ष एका वर्षात तू सांगणार की आता तुला काहीतरी वेगळं करायचंय, तसं नाही जमत ना.
<laughs>
तर माझ्या बाबांनी आणि माझ्या आईनी माझ्या आईनी एक नाटक पाहिलं माझं आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं तुला खरंच जायचंय ना, म्हणून तुने तू आम्हाला इन्व्हाइट करतो या सगळ्यासाठी. मी सांगितलं हो. त्यांनी मला सांगितलं जा, आम्ही सगळं करतो, म्हणजे जे काही आहे आम्ही मॅनेज करणार, तू जा, तू कर, तुला जे करायचं तू कर.
ऐक.
तर that is the that is one time they actually put a lot of faith in me, a lot of faith in me की तू जा, परत जा. असं होऊ शकतो की म्हणजे आधी तू केलं होतं, मॉडेलिंग करायची होती तुला, सगळं टाइम वेस्ट करून आलाय, परत असं असू शकतो, असं असं होऊ शकतो. तर it was a big step for them also, पण it paid paid वेल आणि मला कायदे परदेस मिळाला आणि ते खूप खुश होते, त्यासाठी ते खूप खुश होते.
अगदीच. पण आता काही रिग्रेट नसेल ना तुला? कारण काय कसं असतं, आपण जेव्हा घरातल्यांपासून भांडून काहीतरी वेगळं करतो आणि जर तिथे फेल झालं तर एक प्रेशर असतं. पण आता जेव्हा तू त्यांच्यासमोर जातोस किंवा एक असतं ना की मी तुम्हाला let down नाही केलं किंवा मी प्राऊड फील, मी प्रयत्न करतोय.
<laughs> हा, ते ते तर आहे. म्हणजे त्यांना पण माहिती आहे की आता मी काही फार वाईट ऍक्टर वगैरे नाही नाहीये. <laughs> त्याचा एक म्हणजे ते खूप प्राऊड फील करतात की नाही, म्हणजे तो त्याला ऍक्टिंग कळतं, तो करू शकतो ऍक्टिंग, असं नाहीये की तो असंच गेलाय आणि काहीतरी प्रयत्न चालू आहे.
एक्झॅक्टली.
तर they are very proud about it and they are very confident about it. आता त्यांना असं वाटतंय की ठीक आहे, म्हणजे असे काही वर्ष असतात जेव्हा तुम्हाला काही म्हणजे काही सक्सेसफुल होत नाही, असं असे वर्ष असतात.
हम्म.
म्हणजे असे वर्ष माझ्यासोबत पण म्हणजे दोन चार वर्ष असे होते की काही काही फार घडत नव्हतं, पण तरी they very confident about it now, आधीसारखं नाहीये.
हम्म. करेक्ट.
<laughs>
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.